नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते पाच टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. खूप साधी सरळ सोपी पद्धतीत आहे. आणि आता बघू शकाल दोन ते दोन टिपक्याला क्रॉसमध्ये दोन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक आडवी रेष ओढून त्यानंतर क्रॉसमध्ये आजूबाजूला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही बॉक्समध्ये आपल्याला मोरपंखीचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे दोन्ही बॉक्समध्ये. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये तीन टिपक्याला एक रेष ओढून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. दोन्ही बॉक्समध्ये हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि खूप सुंदर रांगोळ्या आहे आणि अगदी छोटी रांगोळी आहे, नऊ रांगोळ्या आहे दाराबाहेर काढण्यासाठी. नक्की बघा, काढून बघा, आवडेल तुम्हाला. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आणि क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर गोल आकारने आपल्याला जोडून तयार करून घ्यायचा आहे. हाफ सर्कल आकारने रेष ओढून आपल्याला एक फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मध्ये सेंटरमध्ये एक गोल आकार केलेला आहे. त्यानंतर मी ह्याच्या आतमध्ये लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रांगोळी, कोणती रांगोळी आवडली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता ही रंग भरून तयार झालेला आहे. आणि तर खालीसुद्धा आपण अशाच प्रकारे गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. अगदी पटकन होणारी छोटी रांगोळी आहे, नक्की आवडेल तुम्हाला. आणि पारंपरिक पद्धतीत जुनी रांगोळी आहे, खूप सुंदर आहे. चला आता ही पूर्णपणे आपलं रंग भरून तयार झालेला आहे. पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर वरच्या बाजूला फुलांच्या वरच्या बाजूला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळ्या रंगाचे आणि लाल रंगाचे टिपके टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. चला आता ही रांगोळी तयार झालेला आहे. दुसरी रांगोळी आहे पाच ते पाच टिपक्यांचं. आणि आता बघू शकाल तीन टिपकेला आपल्याला आजूबाजूचे रेष ओढून आपल्याला एक छानसं सुंदर कमळाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये तीन ते तीन टिपक्याला आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे, आडवं आणि उभं. त्यानंतर प्रत्येक रेषला आपल्याला एक बॉक्स आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला दोन टिपक्याला एक बॉक्स तयार करून तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये अगदी बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. जवळ आपल्याला किती रेष बसतोय तेवढा रेष आपल्याला ओढून आडवी आणि उभी रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बॉक्समध्ये आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. आता बघू शकाल ही सुद्धा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपण प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला समोर जे गोल आकारला आपल्याला एक छानसं सुंदर गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये रेष ओढून. आता ह्याच्यानंतर मी एक कमळच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि बाजूबाजूला आणि त्यानंतर एक गोल आकारच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. असंच प्रकारे चारी बाजूला आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल हे आपलं फुलं तयार झालेलं आहे. किती सुंदर दिसत आहे चारी बाजूचं आपलं फुलं.
आणि आता ह्याच्यानंतर मी लाईट गुलाबी रंग भरून घेत आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये मी अर्धा गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला अर्धा गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल ही तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसतोय ही रांगोळी. तुम्ही ही रांगोळी कधीही काढू शकता. शुक्रवार लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मीचे प्रिय आहे ही रांगोळी, कमळ रांगोळी काढून बघा, आवडेल नक्की. आणि आता दोन्ही बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ही रांगोळी तरी पूर्ण तयार झाल्यानंतर खूप सुंदर सुरेख दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही, अगदी नाजूक छोटी रांगोळी आहे. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही समोरचे सुद्धा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि जागा सोडलेला आहे खालच्या बाजूला, तिथं सुद्धा आपल्याला एक वेगळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि तिथं मी अगदी लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आता वरच्या बाजूला गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहे, त्यापेक्षा आपल्याला लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही पूर्णपणे आपला वरच्या बाजूचं आणि ही आजूबाजूचा आपला रंग भरून तयार करून झालेला आहे. आणि आता बघू शकाल आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक छानसं सुंदर हिरवा रंगाचे टिपके ठेवलेले आहे. त्यानंतर गोलाकारच्या डिझाईनच्या वरच्या बाजूला हिरवा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचं चारी बाजूचा असंच प्रकारे आपण टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकाल ही तयार झालेलं आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये मी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे क्रॉसमध्ये. त्यानंतर पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. आणि आता डिझाईन किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. चला आता ही पण रांगोळी पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि आता तिसरी रांगोळी आहे पाच ते पाच टिपक्यांचं. आणि पाच ते पाच टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये आजूबाजूला रेष ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला थ्री अँगल शेपने आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्याला आपल्याला चारी बाजूचं रेषला फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. चार फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही दोन्ही बॉक्समध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही आपलं चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतो ही सुद्धा अगदी नाजूक छोटी रांगोळी आहे. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपण फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहोत. त्याच्या आतमध्ये मी लाईट केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी लाईट केसरी रंग घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर आता तीन ते एक टिपकेला आपल्याला क्रॉसमध्ये आजूबाजूच्या रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार जोडून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये छानसं सुंदर हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. लाईट हिरवा रंग आहे.
दोन्ही फुलांमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आता बघू शकाल ही खूप सुंदर दिसतोय तयार झाल्यानंतर, अगदी नाजूक रांगोळी आहे. आणि आता ही वरच्या बाजूच्या आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता खालीसुद्धा आपण असंच प्रकारे हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झाल्यानंतर एक छानसं सुंदर एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. दोन्ही बॉक्समध्ये हिरवा रंगाच्या फुलांच्या आतमध्ये मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. दोन्ही हिरवा रंगाच्या बॉक्समध्ये एक टिपके ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं फुलाचे आकार तयार केलेला आहे. उभं टिपके ठेवलेला आहे. थोडंसं आपल्याला हातातलं रांगोळी जास्त सोडायचं आहे, उभं टिपके ठेवायचं आहे. आणि आता ही आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि तीस चौथी रांगोळी आहे सहा ते सहा टिपक्यांचं, ही पण खूप सुंदर आहे. आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक दोन ते दोन टिपक्याला आपल्याला बॉक्सचा आकार तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला. मी ह्याच्या आतमध्ये आता लाल रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. चारी बॉक्समध्ये लाल रंगाचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ही सुद्धा खूप सुंदर दिसणारी सुरेख रांगोळी आहे सहा ते सहा टिपक्यांचा. आता बघू शकाल तुम्ही. चॅनलवर नवीन आला असलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. तुम्हाला रोज नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील, अगदी छोटी सुंदर नाजूक रांगोळी मिळतील बघायला. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये दोन ते दोन टिपकेला क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे चारही बाजूला. आणि आता ही तयार झाल्यानंतर आडवी एक रेष ओढून घेतलेला आहे लाल रंगाच्या बॉक्सच्या खालच्या बाजूला आणि त्यानंतर चारही बाजूच्या जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये थ्री अँगलचे रेष ओढून घ्यायचं आहे. आणि आता ही छानसं आतमध्ये एक फुलं तयार झालेलं आहे, बाहेरच्या बाजूला एक बॉक्स तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर बाहेरच्या बाजूच्या बॉक्समध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. प्र-, प्रत्येक चारही बॉक्समध्ये आपल्याला लाईट हिरवा रंग भरून तयार घ्यायचा आहे. ही रांगोळी पूर्ण तयार झाल्यानंतर खूप अट्रॅक्टिव्ह दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर आहे हे. आणि आता ही चारही बॉक्समध्ये आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. वरच्या बाजूचे दोन्ही रंग भरून तयार झालेला आहे आणि खालीसुद्धा आपण हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आजूबाजूच्या मध्ये सेंटरमध्ये एक रंग भरून घ्यायचा आहे. त्या रंग भरल्यामुळे आपला रांगोळी खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही, अगदी सोपी साधी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. दाराबाहेर काढण्यासाठी काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चारी बाजूचे रंग भरून तयार करून घेतलेला आहो. मध्ये सेंटरमध्ये फुलांना लाल रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपण फुलांच्या आतमध्ये लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ही रांगोळी तुम्ही रंग नाही भरले तर सुद्धा दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर दिसतोय. आणि आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपण हे लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एका हिरवा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाचे फुलं तयार फुलाचे आकार तयार करून घेत आहे, अगदी मोठे टिपके ठेवून. आणि आता ही सुद्धा तयार झालेलं आहे. आणि आता दुसरी रांगोळी आहे पूर्ण सहा ते सहा टिपक्यांचं. ही इथं आपल्याला दोन ते दोन टिपक्यांचा क्रॉसमध्ये दोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तीन ते तीन टिपक्याला आपल्याला एक आडवी रेष एक उभी रेष वाढून त्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये दोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूला बॉक्स तयार करून घेतलेला आहो आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक रंग रंग पण खूप सुंदर दिसतोय आणि रांगोळी पण सुंदर आहे. तुम्ही रंग नाही भरले तर सुद्धा अगदी असंच रांगोळी तुम्ही काढले तर सुद्धा खूप सुंदर दिसतोय. चला आता चारही बॉक्समध्ये आपण चॉकलेटी रंग भरून तयार करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि कोणती रांगोळी आवडले कमेंट करून कळवा. आता चारही बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी प्रत्येक दोन टिपक्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घेत आहे दोन, त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये जोडून तयार करून घेत आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक आडवी आणि उभी रेष दिसतोय, त्याच्या आतमध्ये मी स्काय ब्ल्यू रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला स्काय ब्ल्यू रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता वरच्या बाजूचा आपल्याला दोन बॉक्स दिसतोय, त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आजूबाजूला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा अगदी नाजूक रांगोळी, छोटी रांगोळी, पटकन होणारी रांगोळी आहे. काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला आता प्रत्येक बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला कोणती आवडली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता ही आहे ही सुद्धा सहा ते सहा टिपक्यांचं. आता वरच्या बाजूला दोन क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. आता आजूबाजूला आपल्याला हाफ सर्कल आकाराने रेष ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला छानसं सुंदर फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि ही बाजूला सुद्धा आपल्याला असंच प्रकारे रेष ओढून घ्यायचा आहे. त्रिअँगलचे रेष ओढून घेतलेला आहे चार आणि आता जोडून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये छानसं सुंदर गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे मी. आता बघू शकाल चारही आता छा खालच्या बाजूला सुद्धा असंच प्रकारे आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता दोन्ही बाजूचं मी असंच प्रकारे गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. चला पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे बघू शकाल तुम्ही, ही रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपण असंच प्रकारे गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा खूप सुंदर दिसतोय आता रंग भरल्यामुळे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता प्रत्येक आपल्याला रंग भरून तयार झालेला आहे. आणि खालच्या बाजूला सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला दोन फुलं क-, तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता छानसं सुंदर डिझाईन काढून घेतलेलं आहोत. त्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. इथं इथं सुद्धा आपल्याला छानसं सुंदर तेच रंग गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही अगदी सोपी रांगोळी आहे, पटकन होणारी रांगोळी आणि दिसायला खूप सुंदर दिसतोय दाराबाहेर. तुम्ही काढून बघा. ह्याच्यामध्ये तुम्ही लाल रंग भरले तर सुद्धा खूप सुंदर दिसणारी फुलं आहे. तुम्ही लाल रंगाच्या फुलासुद्धा काढू शकता, खूप सुंदर दिसतोय. आणि आता ही मी चारही बॉक्समध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. ही शेवटचे फुलं आहे, ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं तयार दिसत आहे. आणि आता चारही बाजूचे आपण फुलं तयार करून घेतलेलं आहोत. मध्ये सेंटरमध्ये आपलं चार टिपक्या उरलेला आहे, दोन ते दोन टिपके. आणि आता तिथं आपल्याला एक बॉक्सचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक आपल्याला कोप बॉक्स बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये हिरवा रंगाच्या मोठी टिपक्या ठेवलेला आहे आणि आता गोलाकारच्या आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाच्या आपल्याला प्रत्येक फुलांच्या आतमध्ये दोन रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल प्रत्येक फुलांच्या आतमध्ये दोन दोन रेष ओढून तयार करून घेत आहे. चारी बाजूला आपल्याला दोन दोन रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही आपलं छानसं सुंदर फुलं तयार झालेलं आहे आणि किती सुंदर दिसत आहे आपलं ही फुलं. आणि आता ह्याच्यानंतर दुसरी आहे तीन ते तीन टिपक्यांची रांगोळी, ती सुद्धा खूप सुंदर आहे. क्रॉसमध्ये आपल्याला दोन रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक टिपक्यांच्या खालच्या बाजूला थ्री अँगलचे आजूबाजूचे थ्री अँगल करून आपल्याला एक रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे चारी बाजूला. आणि ही तयार झाल्यानंतर वरच्या बाजूला मी दोन्ही गोल आकारच्या हाफ सर्कल आकारने जोडून एक छानसं सुंदर डिझाईन काढून घेतलेला आहे. प्रत्येक चारी बाजूला आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि ह्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल चारी बाजूचा आपला केसरी रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता चारी बाजूला आपण रंग भरून घेतल्यानंतर हे खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल, तुम्हाला नक्की आवडेल, काढून बघा दाराबाहेर तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कोणी नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपण केसरी रंग भरून तयार करून घेत आहोत. आता बघू शकाल किती सुंदर आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला प्रत्येक डिझाईनच्या वरच्या बाजूला मध्ये सेंटरमध्ये एक पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवायचा आहे, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल रंगाच्या आणि आता ही पूर्ण आपलं पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्या ठेवून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला तीन पाकळ्यांचं फुलं काढून घ्यायचं आहे. चारी बाजूला आपण तीन पाकळ्यांचे फुलं काढून घेत आहोत. आता बघू शकाल ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता पूर्णपणे आपण चारी बाजूला तीन पाकळ्यांचे फुलं काढून घेतलेलं आहोत. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी नाईट लाईट निळा रंग घेतलेला आहे. आणि चारी बाजूला आपण लाईट निळा रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेला आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून घेतलेला आहोत. आता क्रॉसमध्ये आपल्याला मध्ये मध्ये सेंटरमध्ये रेषच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. आजूबाजूला दोन्ही टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही बाजूची सुद्धा आपल्याला एक आडवी रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे मध्ये सेंटरमध्ये आणि क्रॉसमध्ये आज आजूबाजूला आणि तीन रेष ओढून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक बाजूला तीन रेष ओढून आता इथं आपल्याला छानसं सुंदर कमळच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला चार पाकळ्या काढून घ्यायचं आहे आणि आता खूप पूर्णपणे आपला पाकळ्या काढून तयार झालेला आहे. ही तरी खूप सुंदर दिसतो तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला एक छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ते रंग तरी खूप सुंदर दिसणारे रंग आहे, तुम्हाला नक्की आवडेल, बघू शकाल तुम्ही आता. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी चारी बाजूचे डिझाईन तयार करून घेतलेला आहे. ह्याच्या आतमध्ये लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही रंग भरल्यामुळे आपलं ही रांगोळी खूप सुंदर उठून दिसून येत आहे. आता बघू शकाल तुम्ही, आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. तुम्हाला कोणती रांगोळी आवडली नक्की कमेंट करून कळवा. दाराबाहेर काढण्यासाठी अगदी छोटी सुटसुटीत नाजूक रांगोळी आहे. तुम्हाला आवडली की नाही ते सुद्धा मला सांगा. आवडले तर नक्की एक लाईक करा. चला आता चारी बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि आता हे बघू शकाल आपलं तिन्ही फुलं रंग भरून तयार झालेला आहे आणि दिसायला किती सुंदर दिसत आहे. आणि आता ही चारी बाजूचा आपलं तयार झालेला आहे, पूर्णपणे रंग भरून घेतलेला आहो आपण. ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरच्या बाजूला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. ते सुद्धा खूप सुंदर दिसणारी डिझाईन आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी खालच्या बाजूला एक लाल रंगाचे ठिपके ठेवत आहे, थोडंसं प्रेस करून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे ठिपके ठेवलेला आहे. त्यानंतर प्रत्येक दोन फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये दोन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं रांगोळी तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही आणि आवडली तर लाईक करा. चला आता ही चार ते चार टिपक्यांची रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही दोन ते दोन टिपक्याला आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आजूबाजूला क्रॉसमध्ये मध्ये सेंटरमध्ये एक अशा प्रकारे आपल्याला फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे चारही बाजूला. आणि आता ही चारही बाजूचा आपला फुलाचा आकार तयार झालेला आहे. बघू शकाल आप किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी स्काय ब्ल्यू रंग आणि लाल रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला एक गोल आकारचे डिझाईन केलेला आहे. त्यानंतर एक मोठी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाच्या लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि अगदी बारीक छोटंसं गोलाकारचे पानं काढून तयार करून घेत आहे चारी बाजूचं. आणि आता ही सुद्धा अगदी छोटी रांगोळी, तुम्ही ही रांगोळी रंग नाही भरले तर सुद्धा दाराबाहेर काढण्यासाठी तुम्हाला पटकन होणारी रांगोळी आहे. काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि चला आता दुसरी आहे पाच ते एक टिपक्यांचं, ही सुद्धा खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये एक आडवी एक उभी आणि त्यानंतर क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये रेष ओढून. त्याच्यानंतर मी ह्याच्या आतमध्ये लाईट निळा रंग भरून घेत आहे चारी बॉक्समध्ये. आता ही चारी बॉक्समध्ये आपण निळा रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे. चारी बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. किती सुंदर दिसणारी डिझाईन आहे.
आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला बघू शकाल तुम्ही प्रत्येक आपल्याला बॉक्सच्या वरच्या बाजूला दोन क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि एक टिप दोन्ही वरच्या बाजूला टिपके ठेवायचं आहे आणि मोठी रेषला आपल्याला गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचा, पानाचे आकार काढून घ्यायचा आहे. किती बसेल आपल्याला तेवढं पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही बाजूला आपल्याला असंच प्रकारे दोन क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे, दोन टिपके ठेवायचं आहे, त्या थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, थोडंसं अगदी बारीक आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. ही सुद्धा दाराबाहेर काढण्यासाठी तुम्ही रंग नाही भरले तर सुद्धा सुंदर दिसणारी डिझाईन आहे. त्यानंतर गोलाकारच्या डिझाईनच्या वरच्या बाजूला तीन फुलांचे पाक फुलांचे आकार तयार करून घेत आहे. बघू शकाल तुम्ही प्रत्येक बाजूला तीन फुलांचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये एक छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ही रंग तरी खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं रंग दिसत आहे. आणि आता चारी बाजूला आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. असंच प्रकारे तुम्ही दाराबाहेर काढा. अगदी सुटसुटीत रांगोळी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कमेंट करून कळवा कोणती आवडली. ह्याच्या आतमध्ये नऊ रांगोळी आहे. नऊ रांगोळीमध्ये तुम्हाला कोणती रांगोळी आवडले, किती टिपक्यांचे रांगोळी आवडले ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला रोज कोणती प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. मी तुम्हाला ते सुद्धा काढून दाखवायचा प्रयत्न करते. चला आता प्रत्येक चारही फुलांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. किती सुंदर दिसत आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये मी दोन पांढऱ्या रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचं आपलं रेष ओढून तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे. चला आता कशी वाटली तुम्हाला प्रत्येक रांगोळी? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.